पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे आणि पुन्हा इडापिडा टळून पुन्हा एकदा बळीराजाचे राज्य यावे यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागातही पावसाच्या आगमनासाठी देवाला साकडे घालत आहेत. प्रत्येक ठिकाणी यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर मुस्लिम बांधवही आपल्या नमाजमधून पाण्यासाठी देवाकडे साकडे घालत आहेत. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. अशावेळी मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. एकतर अगोदरच मागील जवळपास दोन ते तीन वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी झाल्याने पिकही व्यवस्थित येत नाहीत. अशा परिस्थितीत सामान्य शेतकरी हा आत्महत्या करत आहे. बँकेचे कर्ज, पेरणीसाठी लागणारे पैसे या सर्व समस्येने शेतकरी त्रासून गेला आहे. आता तर दुबार पेरणीचं संकटही या शेतकऱ्यांवर आलं आहे. या संकटाला शेतकरी कसा समोर जाईल? पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे आणि पुन्हा इडापिडा टळून पुन्हा या बळीराजाचे राज्य यावे यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागातही पावसाच्या आगमनासाठी देवाला साकडे घालण्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर गावोगावी गल्ली बोळात भंडाऱ्याचे आयोजन देखील केले आहे. देवाला पाणी घालणे, लिंबांच्या फाट्यांचे वस्त्र गुंडाळून आंघोळ करणे यासारखे अनेक प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर मुस्लिम बांधवही आपल्या नमाजमधून पाण्यासाठी साकडं घालत आहेत. आम्ही पण हीच इच्छा बाळगतो, लवकरच पावसाने परतावे आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे.